बहीण भावाच्या नात्याला काहीना फासणारी घटना वैजापूर तालुक्यातील शिऊरमध्ये समोर आली आहे. सोळा वर्षीय सख्ख्या बहिणीवर अठ्ठावीस वर्षीय तरुणाने वारंवार बलात्कार केला. मुलगी दोन महिन्याची गर्भवती राहिल्याने नराधमाचे लिंग फुटले आहे. याप्रकरणी शिऊर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार, पीडित मुलगी तीन महिन्यापूर्वी घरात एकटी असताना नराधम भावाने तिच्यावर बलात्कार केला. बदनामीच्या भीतीने तिने ही बाब कुणालाही सांगितली नाही. त्यामुळे नराधमाची हिंमत वाढून त्याने तिच्यावर वारंवार बलात्कार करणे सुरूच ठेवले. यातून ती गर्भवती राहिली. कुटुंबियांनी तिची वैद्यकीय तपासणी केली असता त्या पोटात दोन महिन्याचा गर्भ असल्याचे समोर आले. त्यामुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्यांनी तिला विश्वासात घेऊन चौकशी केली असता तिने नराधम भावाचे नाव सांगितले. त्यामुळे कुटुंबीय हादरून गेले. यानंतर पीडित मुलीच्या बहिणीने शिरूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी तिच्या नराधम भावाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फौजदार संतोष उकलारे तपास करत आहेत.